हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे वीस एप्रिल दोन हजार चोवीस. आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे, पण हा फक्त दहा बारा जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे, म्हणून त्या भागातील शेतकऱ्यांनी कांदा असो, गहू, कांदा असो, हळद असो, तुम्ही तुमची झाकून ठेवण्याची तयारी ठेवायची. सांगायचं झालं तर वीस एप्रिल पासून ते अठ्ठावीस एप्रिल दरम्यान महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडे पाऊस पडणार आहे आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पासणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सुरुवातीला आपण काय करू, म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, नगर, नगर, सोलापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ आणि यवतमाळपर्यंत हा ह्या पट्ट्यामध्ये पाऊस असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो, बीड जिल्हा देखील आहे त्याच्यामध्ये, बीड जालना देखील आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर आपण परत एकदा सांगतो, सातारा, सांगली, सोलापूर, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, त्याच्यानंतर नगर, नगर बीड, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ ह्या भागामध्ये अठ्ठावीस एप्रिल पर्यंत म्हणजे दररोज दोन दिवसांना परत एकदा येणार, म्हणजे एक दिवस येईल की पुन्हा तिसऱ्या दिवशी पाऊस येईल, म्हणजे एक दिवस आल्याच्या नंतर परत तिसऱ्या दिवशी दोन दिवसांना गॅप करत पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे काही ठिकाणी पाऊस येईल, काही ठिकाणी वारा सुटेल, कुठं पाऊस पडायचाच नाही, ही परिस्थिती राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झालं तर लगेच एक मेसेज दिलेला आहे. पण परत एक सांगतो, आज आहे वीस एप्रिल. वीस एप्रिलला तुम्हाला एक माहिती असं म्हणून सांगतो, मी panjab dakh Parbhani विधानसभा लोकसभा मतदारसंघातून मी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवार म्हणून आहे. आणि परभणी जिल्ह्यात जर शेतकरी, परभणी विधानसभा, परभणी लोकसभेतले शेतकरी ऐकत असेल तर तुम्हाला सांगतो, एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याच्या मुलाला खासदारकीला खासदारकीसाठी एकच चान्स आलेला आहे. तर माझं म्हणणं एक आहे, फक्त तुम्ही मला एकच मतदान करावे. तुम्हाला एक सांगू इच्छितो, भविष्यामध्ये शेतकऱ्या शेतकऱ्याला कधीच मध्ये खासदारकी लढवण्याचा चान्स येणार नाही. योगायोग आलेला आहे, वंचित बहुजन आघाडीकडून तिकीट दिलेलं आहे, म्हणून म्हणून शेतकऱ्यांनी माझे जितके चाहते त्यांनी मला फक्त एकच मतदान सव्वीस तारखेला केलं तर खूप चांगलं होईल. तुम्हाला एक सांगू इच्छितो, माझे परभणी विधानसभेमध्ये, परभणी लोकसभेमध्ये संपूर्ण मला शेतकऱ्याचे साथ आहे, म्हणून तुम्ही मला माझ्या माझं जे चिन्ह आहे निवडणुकीचे रोड रोलर, म्हणजे सांगायचं झालं तर मराठीतून दबाई यंत्र, म्हणजे या दबाई यंत्राच्या पुढील बटन दाबून मला विजयी करताल ही अपेक्षा ठेवतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.